भारत न्यूज एक्सप्रेस 9च्या नगर विकासाच्या चर्चा. कोणी इच्छुक असेल तर या नंबरवर संपर्क साधा. संपर्क 8788537145. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी दयानंद अल्दोळे. आपल्या सोबत आहेत भाजप मंडळ अध्यक्ष नागेश सरगमजी सर. ज्यावेळी चाय पे चर्चा हा विषय सर्वप्रथम मोदीजींनी सुरुवात केला होता, माझ्या माहितीप्रमाणे सोलापुरात एकच नाव होतं, सरगम कॅन्टीन. चाय पे चर्चा हा तिथे स्क्रीन लावून दाखवण्यात येत होता. सर, सर्वप्रथम आपण आपल्या या कार्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी नागेश सरगम, भाजपा मंडल अध्यक्ष म्हणून आता काम करतोय. केवळ त्यावेळी केलेला मी मोदीजींचा चाय पे चर्चा हा कार्यक्रम, यामुळेच मी भाजपा पक्षाशी जोडलो गेलो आणि मोदीजींचा त्यावेळेचा लोकसभेतला जो कार्यक्रम होता, देशभरात 1000 ठिकाणी त्या आयोजित करण्यात आलेला होता. त्यातला महाराष्ट्राचा तिसरा क्रमांकाचा मान आपल्याला सोलापूर जिल्ह्याला मिळाला. त्या माध्यमातून आपण जवळपास 500 लोकांना त्या ठिकाणी LED स्क्रीनद्वारे थेट मोदीजींशी संपर्क साधता आला. असा हा लक्षवेधी कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. त्या माध्यमातून पक्षाशी जोडलो गेलो आणि मी मोदीजींचा चाहता किंवा एक चहा विक्रेता म्हणून मी प्रसिद्धीस आलो.
हा केवळ योगायोग म्हणायचं का? एक प्रधानमंत्री सुद्धा चहा विक्रेता आणि एक कार्यकर्ता सुद्धा चहा विक्रेता.
मोदीजींचा जीवनकाळ आणि संघर्ष वेगळा आहे, त्यानंतरचा आमचाही संघर्ष काळ वेगळा आहे. पण योगायोग एवढाच आहे की मी आता एक चायवाला भाजपा पक्षाशी मोदीजीमुळे जोडलं गेलो, एवढंच त्याच विशेष आहे.
नाही, पण एक चहावाला सुद्धा देशाचा पंतप्रधानच आहे ना?
हो, नक्की. त्याच मार्गावर आम्ही पण वाटचाल करतोय. आम्हालाही पक्ष संधी दिलं, एक चहावाला या ठिकाणी नगरसेवक पण होऊ शकतो. हा भारतीय जनता पार्टीचा एक म्हणजे कुठल्याही क्षणी कोणालाही कशाही पद्धतीने संधी, कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही या पक्षाशी जोडले गेलेलो आहोत.
सर, बरोबर आहे. प्रभाग 9 जो आहे तो भाजपाचा बालेकिल्लाच मानला गेलेला आहे पूर्वीपासून, अगदी पूर्वीपासून. आता आपण म्हणालात की भाजपा कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे, पण हा प्रश्न तर फक्त भाजपपुरती मर्यादित राहिला नसून तो भाजपाशी जे मित्रपक्ष एकत्रित झालेले आहेत, शिंदे गट असू दे किंवा अजित पवार गट असू दे, त्यामुळं काय आपल्या प्रभाग 9 मध्ये काय अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे का?
मला तर तसं काही वाटत नाही, कारण हा स्थानिक स्वराज्य संस्था हा ज्या त्या ठिकाणचे जे पूर्वी ज्यांचे बालेकिल्ला आहेत किंवा ज्यांचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यात इतर मित्रपक्ष हस्तक्षेप करणार नाहीत आणि केले तरी ते आपले शहराध्यक्ष आणि स्थानिक आमदार ते ठरवतील.
नाही, त्याच्यामुळे आपल्या स्थानिक पातळीवर काही अडचणी, जर आपला बालेकिल्ला असताना सुद्धा मित्रपक्षांची मर्जी सांभाळताना काही चारपैकी एक दोन जर नगरसेवक पद उमेदवारीसाठी दुसऱ्या पक्षांना दिलं तर काय चित्र नेमकं काय चित्र निर्माण होतं?
नाही, काहीच असणार नाही. शेवटी मित्रपक्ष आहेत, सगळ्यांना सोबत घेऊनच जाणारा हा फडणवीस साहेब असतील किंवा आपले शहराध्यक्ष असतील, आमदार असतील, सगळ्यांना सोबत घेऊन जातील अशी आशा व्यक्त करतो.
आणि आपल्या जवळच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाधुरंधर म्हणता येईल आडम मास्तर सर जर आपल्या लगतच आहेत, त्यांचा वोट बँक आपल्याला कितीपट घातपात ठरू शकेल?
नाही, घातपाताचा विषय काय नाही आहे. लोक आता जागरूक झालेले आहेत. घरकुल योजना कोणाच्या माध्यमातून दिलेला आहे, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून काय लाभ देता येतात त्यांना, ते सगळं श्रमिक वर्गांना दिलेलं आहे. आणि त्यासोबतच श्रमिकांसाठी वेगवेगळ्या योजना मोदीजी सरकार असतील, फडणवीस सरकार असतील, त्या सगळ्यांनी अनेक योजना, जसे आता मागच्याच म्हणजे सरकार स्थापन झाल्यानंतर देण्यात येणारा सर्वात मोठी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या लाडकी बहीण योजनामुळे सर्वाधिक महिला या पक्षाशी जोडले गेलेल्या आहेत, त्याचे लाभार्थी आहेत. आणि मोदीजींनी श्रमिक वर्गांना, बिडी कामगार श्रमिक जे आहेत त्याकरता घरकुल योजनांचा लाभ त्यांना दिलेला आहे. त्यामुळे आणि अन्न सुरक्षा योजनाही त्यांना मिळत आहेत. ई श्रमच्या माध्यमातून त्यांना श्रमिकांचे वेगवेगळे फायदे मिळत आहेत. त्यासोबत आयुष्यमान कार्डाच्या माध्यमातून आरोग्याच्या सुविधा मिळत आहेत. आणि जनधन खात्याच्या माध्यमातून मोफत त्यांना जनधन खाता काढून देण्यात आला. आणि त्यासोबत 12 रुपयाच्या याच्यावर इन्शुरन्सवर त्यांना वेगळे म्हणजे ऍक्सिडेंट अपघात विमा पण मिळू लागले. ज्यांचा झिरो बॅलन्सचा खाता होता त्यांना जवळपास अपघात झाला किंवा खात्यात काही जरी उलाढाल नसतील तशांना 30,000 पर्यंतचा आर्थिक मदत त्या माध्यमातून मिळत आहे. अशा अनेक योजनांचे लाभार्थी या मोदी सरकारमुळे आणि आमच्या फडणवीस सरकारमुळे जोडले गेलेले आहेत. आणि सर्वात लाडकी बहीण योजनासारखेच आणखीन एक योजना म्हणजे यशस्वी योजना, जे दूरमुक्तीकरिता आपण गॅस योजना आणली, आणखीनही त्याचं नोंदणी चालू आहे. अनेकांच्या घरात, ज्यांच्या घरात गॅस नाही आहे त्यांना आपण त्या योजनेच्या माध्यमातून गॅस वितरित करतोय. त्यामुळे मोदीजीवर आणि फडणवीस सरकारवर विश्वास ठेवून जनता नक्कीच आम्हाला या सोलापूर महानगरपालिकेत सत्ता मिळवून देईल.
सर, आपण मंडल अध्यक्ष तर आहातच, पण जे सरकारचे उपक्रम आहेत ते आपण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या मार्गाने जातात किंवा जनतेपर्यंत आपण किती पोहोचलेले आहात?
देशपातळीवरून सगळ्याच ठिकाणी सगळ्या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून, अंगणवाडींच्या माध्यमातून, वेगवेगळ्या जाहिरातींच्या माध्यमातून जनतेपर्यंत प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पोहोचतच आहेत. आता जनता इतकी हुशार झाली की कुठली योजना आली तरी थांबणार नाही, थेट त्याचा चौकशी करून त्याचा लाभ कसा घेता येईल हे जनताच ठरवत आहेत.
आणि आमच्याही पक्षाच्या विविध कार्यकर्त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही शिबिरं वगैरे आयोजित करून त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळवून देण्याचाही प्रयत्न करत आहोत.
आमदारकीच्या निवडणुकीच्या तोंडावर, ऐन तोंडावर लाडकी बहीण योजना आणलेली होती, तर आता स्थानिक पातळीच्या लेवलवर जे निवडणूक होणार आहेत यासाठी पुन्हा काही नवीन योजना येणार आहेत का?
अनेक योजना या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या योजना यशस्वीपणे पार पाडण्याचा सरकारचा आणि आमचा नेतृत्वाचा प्रयत्न आहे. शहर विकासाच्या गतीने कसं जाता येईल याकरता आमचे मार्गदर्शक आणि या शहरमध्येचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या ठिकाणी होत आहेत. जसं विमानतळाचा प्रश्न सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात होता, तोही सोडवण्यात आला. IT पार्कचा विषय होता, त्याकरता जागा भूसंपादन झालेला आहे. लवकरच त्याचं पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत जो अडचण्या होत्या, या अडथळा शासकीय स्तरावर कुठलाही अधिकारी अधिकृतपणे त्याची वाच्यता करत नव्हते, किती अडथळा आहेत. केवळ आमचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे हे निवडून आल्यानंतर त्या बाबतीतचे 89 कोटी रुपयाचा त्याचा दुहेरीकरणाच्या बाबतीत असलेला रक्कम असो आणि जलवितरण केंद्राकरिता भूसंपादन जागा असो, त्यानंतर शहरात पाणी पुरवठा वितरित करण्यासाठी 892 कोटीची आज जी जाहिरात प्रसारमाध्यमातून निघालेली आहे त्याकरिता असो, इतकी तळमळीनं काम करणारा कार्यक्षम नेतृत्व आपल्याला लाभल्या असल्या कारणाने शहरमध्येचा जो बॅकलॉग होता अनेक वर्षापासून, किंबहुना हा मागासलेला 288 जे मतदार आपले महाराष्ट्रात आहेत त्यातला एकमेव मतदारसंघ इतका मागासलेला होता की दादांना केवळ त्यांच्या वर्षपूर्तीच्या अगोदर 100 कोटीचे विकास कामं या ठिकाणी करावं लागत आहेत. आणि अशाच माध्यमातून शहराकरिता विविध योजनांच्या माध्यमातून अनेक कोट्यावधीचे कामे ते आणत आहेत. यशस्वी कारकीर्द दादांची होत आहे, त्यामुळे आम्हाला कोणीही रोखू शकत नाही असा आत्मविश्वास आम्हास आहे.
सर, राज्यस्तरीय लेवलवर देवेंद्र कोठे तर काम करतच आहेत, पण जेव्हा आपल्या स्थानिक पातळीवर येतो तर आपल्या वार्डातील समस्याबद्दल आपण काय सांगाल किंवा आपण आपल्या वार्डासाठी काय करणार आहात?
नक्कीच आपले देशाचे पंतप्रधान ज्या सेवाभावी वृत्तीने काम करतात, तन मन धन अर्पण करून ज्या पद्धतीनं ते करत आहेत, त्याच पद्धतीनं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब या तिघांच्याही नेतृत्वात आमचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे, ज्यांचं पालकत्व फडणवीस साहेबांनी स्वीकारलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर विकासाचा वाटचाल सुरू आहे. आणि त्याच पद्धतीनं अनेक या ठिकाणच्या छोट्या मोठ्या समस्या सोडवण्याकरता ज्या मागील 3-4 वर्षात नगरसेवक नसल्यामुळे किंवा लोकप्रतिनिधी इथल्या काम करत नसल्यामुळे छोट्या मोठ्या ज्या तक्रारी होत्या, ज्या मूलभूत गरजा संबंधात तक्रारी येत होत्या, त्या सर्व संदर्भात आमच्या आमदारांच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागनिहाय समस्या निवारणकरिता व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या माध्यमातून अनेक हजारो जण जोडले गेलेले आहेत. प्रत्येक दिवशी त्या वार्डातील आमच्या पालक प्रतिनिधी त्या वार्डात आलेल्या समस्या आपल्या महापालिकेच्या पोर्टलवर अपडेट करतो, त्याचा पाठपुरावा करतो आणि त्याचं समस्या निवारण करण्याचा प्रयत्न करतो. या माध्यमातून कुठल्याही समस्या आता या प्रभाग स्तरावर राहणार नाही आणि यापुढे जर आमची सत्ता आली, अशीच यंत्रणा कायमस्वरूपी राहील याची आम्ही ग्वाही देतो.
सर, पण हा प्रश्न तेव्हाच निर्माण होतो जेव्हा आपल्याला पक्षाकडून अधिकृतपणे तिकीट जाहीर होईल. आपण त्यासाठी काय प्रयत्नशील आहात का?
नाही, मी भाजपाचा कार्यकर्ता म्हणून आहे. तळागाळातला कार्यकर्ता हा कुठला पदाचा अपेक्षा करून किंवा काही पद मिळालं तरच काम करतो अशा वृत्तीचा नसतो. आम्हाला देवदेश धर्म यासाठी काम करायचं आहे. त्यामुळे पक्ष तिकीट देऊ द्या किंवा न देऊ द्या, त्याच निष्ठेने आणि मीच नगरसेवक या उद्देशानेच आम्ही काम करणार आहोत. एखादं पद आलं किंवा आम्ही काम करतो असं नाहीये. मोदीजींच्या ज्या सेवाभावी वृत्तीमुळे आम्ही या ठिकाणी जोडलो गेलो. मागील 2014 ते आता 25, जवळपास मी 11 वर्ष झाले या संघटनेत जोडलो गेलो. संघटनेच्या माध्यमातून मी बूथ कार्यकर्ता, शक्ती केंद्र प्रमुख आणि त्यासोबत मंडळाचा चिटणीस झालो. त्यानंतर शहराचं शहर चिटणीस म्हणून 2 वेळा शहर चिटणीस म्हणून जबाबदारी पार पाडली. अनेक उपक्रम, सेवा पंधरवडे, अनेक कार्यक्रमाचे आयोजन, आंदोलन जे काही असतील हिरिरीने आम्ही भाग घेत आलो. त्यानंतरच्या काळातही आता मध्यमंडळाची इतकी मोठी आपल्याला सन्मानजनक अशी मला वागणूक आमच्या पक्षाच्या माध्यमातून मिळत आहे. मी यात समाधानी आहे.
पण लोकांतून एक प्रतिक्रिया येत आहे की आपल्याला नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिली तर चांगलं होईल आणि दिलीच पाहिजे. आपण काय आशा व्यक्त कराल सर?
मी तेच म्हणतो ना, आम्ही ज्या सेवाभावी वृत्तीने काम करतोय ते कुठे अपेक्षा ठेवून आम्ही काम करत नाही. लोकांच्या दिलं, लोकांनी आमच्या नेतृत्वाने जर संधी दिलं, अधिक जोमाने आम्ही काम करू. लोकांच्या समस्या कुठल्याही अडीअडचणीला आणखीन जोमाने आपल्या ताकदीने धावून जाता येईल, एवढेच मी या ठिकाणी बोलू शकतो.
पण आपल्याला वाटतंय का की पक्षाने आपल्याला आपल्या कार्याची दखल कुठेतरी आपल्याला सुद्धा संधी देईल?
तेव्हा पक्षात अनेक इच्छुक असतात, वेगवेगळ्या समीकरणं असतात, त्या माध्यमातून कोणाला कधी संधी मिळते हे सांगता येत नाही. पण पक्ष नेतृत्व सगळ्यांनाच सामावून घेण्याचं, वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांना संधी देण्याचं काम करत असतं. त्यामुळे ह्यात नाराज होण्यासारखं किंवा संधी न दिल्यास आपण अलिप्त राहण्याचं काही एक कारण नाही.
आपल्या बोलण्यातून तर कळालं की आपण निस्वार्थी भावनेने आपल्या पक्षाचं कार्य करीत आहात, तर आम्ही आशा व्यक्त करतो की आपल्याला तिकीट मिळावं आणि जर जर तर मिळालं, नाही मिळालं ते नंतरचं, तर आपण म्हणत आहात की तिकीट मिळू दे न मिळू दे, आपण निस्वार्थीपणाने पक्षाचं काम करतच राहाल, यात काही शंकाच नाही आहे. आणि आपल्या वार्डात आपल्याला प्रतिस्पर्धी असं वाटणारे वेगळा काही पक्ष किंवा दावेदार असू शकतील का?
नाही, भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, जगातीलच सगळ्यात मोठा पक्ष झाला. त्यात राष्ट्रीय स्तरावर आमची सत्ता आहे, केंद्रात, राज्यात आणि यापूर्वीही महापालिकेत होती. महापालिकेत असताना अनेक विकास कामं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हजारो कोटीचे कामं या ठिकाणी केलेले आहेत. जसं रंगभवन चौक असेल, इंद्रधनुच्या पाठीमागील परिसर असेल, रेल्वे स्टेशन असेल आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत अनेक रस्ते आणि भाग विकसित केलेला आहे. त्यामुळे जनता नाकारणार नाही एवढी मी खात्री देऊ शकतो.
लोकसभेत बीजेपी, राज्यसभेत बीजेपी आणि आता सोलापूर महानगरपालिकेत काय बोला?
नाही, भाजपची सत्ता येणार यात तीळ मात्र शंका घेण्याचं कारणच नाहीये.
आणि महापौर सुद्धा भाजपच होणार?
हो, नक्की ना, सत्ता आमची तर आमचं भाजपाचा महापौर होणारच आहे.
काय युती धर्मामुळे काही अडचण वगैरे निर्माण
नाही, बिलकुल नाही. जवळपास आम्ही 70 प्लसच्या जागेने निवडून येण्याचे आम्ही 75+ हा आमचा उद्दिष्ट आहे भाजपा पक्षाचा. त्यामुळे ह्यात कुठेही म्हणजे काही कॉम्प्रोमाइज करण्यासारखं नाहीये. आमचाच सत्ता येईल, आमचाच महापौर होईल.
फक्त भाजप 75, तर युती धर्मातले आपले मिळून एकूण किती सीट आहे?
युती हा वरिष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे, त्यात आम्ही ह्या मंडल स्तरावरचे नेते त्यात निर्णय घेऊ शकत नाही. युतीचा धर्म हा आमचे शहराध्यक्ष, आमचे आमदार आणि आमचे नेतृत्व ते त्याविषयी निर्णय घेतील, याविषयी मी काही बोलू शकत नाही.
सोलापुरात दोन भाजपकडे होते, तो राहिला फक्त प्रश्न फक्त मध्याचा, तो मध्य सुद्धा आता बीजेपीमध्ये झालेला आहे. तर सीट आता भाजपकडे आहेत, राज्यसभेची सीट तिन्ही भाजपकडे आहेत. आता उरला फक्त फक्त महानगरपालिकेचा, तो सुद्धा भाजपमध्ये होईल. यात आपल्या सकारात्मक बोलण्यातून तर कळत आहे की तो निश्चितच भाजपकडे होईल आणि खूपच सकारात्मक चर्चा आज आपण घडून आली आहेत आणि एक निस्वार्थीपणाने काम करताना एक व्यक्ती किती तन्मयतेने पक्षाची एकनिष्ठ होऊ शकता याची पूर्णपणे उदाहरण म्हणजे आपण म्हणता येईल सर. आणि आमच्या चॅनलला वेळात वेळ काढून आपण मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सोलापूर भाजपमय आणि महापौरमय आणि महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचे झेंडा फडकल्यावर पुन्हा एकदा आपण आमच्या चॅनल मार्फत लोकांना संदेश द्याल अशी आशा व्यक्त करतो.
हो, नक्की, धन्यवाद.